पाठीमागून इकडे. नमस्कार मित्रांनो, मी आबासाहेब शेळके, मुक्काम पोस्ट सुर्डी, तालुका बार्शी. व्हिडिओ करण्याचं कारण एकच की आपण व्ही एम मशीनचा स्प्रे एकही न घेता गोदावरी ब्लोअरनं स्प्रे घेऊन, हा बघा पॉईंट इकडे दाखव. ह्याचं ह्याच साध्या ब्लोअरनं गोदावरीच्या स्प्रे घेतल्यामुळं हा पॉईंट, ही चकाकी आणि ही मालाची क्वालिटी, ह्या ब्लोअरनं तीन स्प्रे घेऊन माल मार्केटिंगच्या लेवलचा तयार झालेला आहे. तरी मला शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की व्ही एमला एवढा खर्च न करता गोदावरी ब्लोअरनं सुद्धा आपण अशा क्वालिटीचा माल तयार करू शकतोय, हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्याचे माझे एकूण चार स्प्रे झालेत. एका व्ही एमच्या स्प्रेला अडीच हजार रुपये खर्च येत होता आणि दहा हजाराचे औषधं, तर पाच हजार रुपयाची औषधं आणि आपल्या घरच्या ब्लोअरनं मालाची क्वालिटी अशी तयार झालेली आहे.